श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे आज अमावस्येला पिंपळ वृक्षाखाली संध्याकाळी एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, पितृदोष कमी व्हावा, शनिदोष कमी व्हावा तर यासाठी ही वस्तू या झाडाखाली ठेवायची आहे. असे केल्यामुळे माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळणार आहे. पिंपळ वृक्षाला शुभ आणि पूजनीय मानले जाते. अमावस्या, पौर्णिमा, एकादशी अशा तिथींना पिंपळाच्या झाडाची जर आपण पूजा केली तर आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद सुद्धा मिळत असतात. पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी, शनीचा त्रास कमी व्हावा यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा पिंपळाचे झाड अतिशय शुभ मानले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याला संपत्ती आणि समृद्धी सुद्धा मिळत असते. बुद्ध जे होते तर त्यांनी सुद्धा पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले होते. पिंपळाच्या मुळामध्ये श्रीहरी विष्णू, फांद्यामध्ये नारायण, पानामध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास आहे. तर असे हे पिंपळाचे झाड भगवान विष्णूंचेच एक रूप आहे. पिंपळाचे झाड जे आहे तर ते आपल्या पूर्वजांचे तसेच तीर्थक्षेत्रांचे निवासस्थान सुद्धा आहे. तर या पिंपळ वृक्षाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, म्हणजे त्या झाडाखाली एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू कोणती तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पिंपळाचे झाड जे आहे तर या ठिकाणी श्रीहरी विष्णू असतात आणि त्यासोबत माता लक्ष्मी सुद्धा असतात आणि म्हणूनच विष्णू आणि लक्ष्मी ह्या दोघांचेही आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्यासोबत सर्व देवदेवतांचे आशीर्वाद मिळवून अक्षय पुण्य प्राप्त करण्यासाठी आपल्याला या पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. त्यासोबतच पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा सुद्धा घालायच्या आहेत. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यामुळे सर्व प्रपा प्रकारची पापे जी आहेत तर ती नष्ट होत असतात, पूर्वजांचा आशीर्वाद मिळत असतो. त्याप्रमाणेच पिंपळ वृक्ष जो आहे तर तो पितृदोषापासून सुटका मिळवण्यासाठी अतिशय असा सर्वोत्तम मानला आहे. पिंपळावर नेहमीच शनिदेवांची छाया असते आणि यामुळे शनिदोष दूर होण्यासाठी सुद्धा आपण पिंपळ वृक्षाखाली जर काही वस्तू अर्पण केल्या, दिवा लावला तर त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा उपाय साडेसहा ते साडेसात या वेळेत संध्याकाळी करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला करतानाच बघा, तिन्ही सांजेला आपण हा उपाय करणार आहोत. तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, थोडीशी साखर आपल्याला त्या पाण्यामध्ये घालायची आहे. सोबत आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे किंवा तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेतला, मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल. तुम्ही जर कणकेचा दिवा तयार करणार असाल तर कणिक जी आहे तर ती घट्ट मळून घ्यायची आहे. त्याचा आपल्याला चौमुखी म्हणजे आपल्याला चार वाती या दिव्यामध्ये घालता येतील असा दिवा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला तिळाचे किंवा मोहरीचे तेल घालायचे आहे. तुमच्याकडे जर हे तेल नसेलच तर तुम्ही कोणतेही तेल घालू शकता. हा दिवा आणि आपण जे तांब्याभर गोड पाणी घेतलेलं आहे म्हणजे ज्यामध्ये आपण साखर टाकलेली आहे तर हे पाणी घेऊन पिंपळाजवळ जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला दिव्याखाली दिवा प्रज्वलित करायचा आहे. थोडेसे अक्षता ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे आणि यानंतर हे तांब्याभर पाणी पिंपळ वृक्षाला आपल्याला गोलाकार प्रदक्षिणा घालत घालायचे आहे. उजव्या हातामध्ये तांब्या पकडायचा आहे आणि हे पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला अकरा प्रदक्षिणा पिंपळ वृक्षाला घालायच्या आहेत आणि ह्या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे तर थोडेसे काळे उडीद हे सुद्धा पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहेत किंवा थोडेसे काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत. थोडा वेळ पिंपळाच्या झाडाखाली बसायचा आहे आणि यानंतर खोडाला आपल्याला हात लावायचा आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीचे आपल्याला स्मरण करायचे आहे आणि त्यासोबत श्रीहरी विष्णूंचे स्मरण करायचे. तुमची जी काही समस्या आहे, पैशासंबंधीची समस्या असेल किंवा इतर कोणती समस्या असेल ती समस्या सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. मग तुमची समस्या कोणतीही असू शकते. आणि पिंपळ वृक्षाची आपण पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी ही सुद्धा येत असते. आणि त्यांना नमस्कार करून प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी येताना तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही, ही काळजी घ्यायची आहे. दिवा आपल्याला तसाच पिंपळ वृक्षाखाली राहू द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पिंपळ वृक्षाखालीच या दिव्याचं दान जे आहे तर ते करायचं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक अमावस्येला आपण पिंपळ वृक्षाखाली जर काही वस्तू अर्पण केल्या तर माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. त्यासोबतच शनिदोष, कालसर्पदोष, पितृदोष यासारखे दोष जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होत असतात. स्वतः शनिदेवांनी सांगितलेले आहे की जो कोणी पिंपळ वृक्षाची पूजा करेल तर त्याचे सर्व दोष जे आहेत, जी काही साडेसाती शनीची आहे तर ती नष्ट होईल.